प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. शारदा रँकर्स पॉइंट जत. लातूर व कोटा पॅटर्न आता जत मध्येच. नवीन बॅच लवकर सुरू. IIT, JEE, नीट आणि फाउंडेशनसाठी स्पेशल बॅच. नववी दहावी क्लासेस, 11वी व 12वीचे सर्व विषय. तर वाट कशाची बघता? लगेच फोन करा व आपलं ऍडमिशन कन्फर्म करा. Mobile number Amol sir, Pallavi madam व प्रकाश माळी सर. पत्ता ओम गणेश प्लाझा, जत कोर्ट समोर, महसूल कॉलनी, जत. बसवेश्वर अर्थ मुव्हर्स. विहीर खोदाई, द्राक्षबाग पाईपलाईन, चार व इतर सर्व कामे योग्य दरात करून मिळतील. आमच्याकडे JCB व ट्रॅक्टर भाड्याने मिळेल. मुक्काम पोस्ट दरीबडची, तालुका जत, जिल्हा सांगली. संपर्क क्रमांक सिद्धराया जामगोंड, मोबाईल नंबर 9834229519. हनुमंत जामगोंड, मोबाईल नंबर 9579453110. काडाप्पा जामगोंड, मोबाईल नंबर 8975314737.
नमस्कार, मी ऋतुजा पारसे. संघर्ष न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
जत तालुक्यातील मुचंडी-गुडापूर फॉरेस्टमध्ये झाडाला फाशी घेऊन आत्महत्या केल्याची घटना आज सकाळी उघडकीस आली. याबाबत अधिक माहिती अशी की नवी मुंबईच्या वाशी मार्केटमध्ये राजाराम सूर्याबा माने, वय 45, मूळगाव कोगनोळी, तालुका कवठे महांकाळ असे मयताचे नाव आहे. मयत राजाराम यांचा नवी मुंबईच्या वाशी येथील फळ मार्केटमध्ये स्वतःच्या मालकीचं ठोक फळ विक्रीचे दुकानगाळा आहे. त्यांचा कलिंगडचा व्यवसाय असल्याने अनेक व्यापाऱ्यांकडे थकबाकीपोटी लाखो रुपयांची रक्कम अडकून पडल्याने वारंवार मागणी करूनही ती मिळत नसल्याने आर्थिक अडचणीत सापडले होते. याच कारणास्तव त्यांनी आपली स्कॉर्पिओ जीप बाजूला लावून टोकाचे पाऊल उचलले. जत तालुक्यातील अनेक फळ उत्पादक शेतकऱ्यांशी ओळख होती. काल दुपारी ते शेतकऱ्यांना भेटून माल पाठवण्यासंबंधी चर्चाही केली होती. आत्महत्येपूर्वी त्यांनी लिहून ठेवलेल्या सुसाईड नोटमध्ये आत्महत्येस कारणीभूत ठरलेल्या थकीत व्यापाऱ्यांची नावे लिहून ठेवली आहेत. जत ग्रामीण रुग्णालयात पोस्टमार्टम करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. याबाबत जत पोलिसात गुन्हा नोंद झाला असून ASI Kakasaheb Rupnar अधिक तपास करत आहेत.